की फुडें बसका आसा बसोन घेवचें. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. येवकार सगळ्यांक माये मोगाचो येवकार. जिणे चलोंक उलोवंक शिकयलें ती आवय म्हळ्यार गुरू. जिणे जेणे जिवीत जगपाचे धडे दिले तो बापूय म्हळ्यार गुरू. बरोवपाक वाचपाक शिकयलें ते शिक्षक म्हटल्यार गुरू. जिवितांत खऱ्या खोट्याचे धडे दिले तो अनुभव म्हटल्यार गुरू. मनशाक जिवितांत घट्ट उबें रावपाक शिकयलें ती परिस्थिती म्हटल्यार गुरू. सगळ्यान पयलीं सगळ्यांक गुरू पौर्णिमेची उर्बी भरीत परबी भेटयता आनी ह्या मंगल अशा सुवाळ्याक हांव सुरवात करता. आषाढ शुद्ध पुनवेक आमी गुरू पौर्णिमा अशें म्हणटा. ज्या गुरून आमकां घडयले शिकयले तेंच्या बद्दल आमच्या मनाचो आदर आसता, ऋण आसता, तो व्यक्त करपाचो म्हटल्यार हो दीस. तेकाच आमी गुरू पौर्णिमा अशेंय म्हणटा. त्याच बरोबर तेका व्यास पौर्णिमा अशेंय म्हणटात, कारण आदी गुरू व्यास हांचो जल्म ह्या दिसा जाल्लो. तर ह्या शुभ मंगल अशा सुवाळ्याचो सुवाळो साजरा करपाक आमी सगळीं हांगा एकठांय जाल्या. सगळ्यात पयलीं आपल्या म्होंवाळ अशा आवाजान देवाची आठवण करपाक आमची कांय माणकुली भुरगीं तुमच्या समोर बसल्या, ती ईश स्तवन हें सादर करतली. भितर वांटो घेवपी आसा दिया गांवकर, अनुष्का गांवकर, मयुरी गांवकर, धन्वी गांवकर, प्रवर विठोबा जर्मेकर, विघ्नेश नारायण गावडे, चेतन रत्नाकांत पर्येकर, सियानी सिद्धेश गांवकर, आरुषी उमेश गांवकर, पांडुरंग संतोष गांवकर, सोहम गांवकर, प्रथम देसाय, तनिषा माळशेकर, सानवी गांवकर, साईशा सावंत, धन्वी देसाय, मयुरी गांवकर, रचना गांवकर, श्रेयस देसाय, महादेव नाईक, विठोबा जर्मेकर, सोहम गांवकर, संदीप गांवकर. आपल्या म्होंवाळ अशा आवाजान तुमचें स्वागत करपाक आमची माणकुली भुरगीं काय तयार आसा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वदा हा जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वदा, हा जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे, होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना, होतयाचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे, होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना, होतयाचा सारथी. साधना करीती तुझीचे, नित्य तव सहवास दे. साधना करीती तुझीचे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वदा, हा जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना. देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. गगनात या रुधिरास या सल भेटण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा हा जन्म त्यांचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा हा जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, विश्वास दे, विश्वास दे.